स्वर्गवासी सौ सखुबाई पंढरीनाथ चावडे यांचा द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रम विविध सामाजिक उपक्रमात संपन्न. स्वर्गवासी सौ सखुबाई पंढरीनाथ चावडे यांचा नुकताच द्वितीय पुण्यस्मरण सोहळा संपन्न झाला. हा पुण्यस्मरण सोहळा खऱ्या अर्थाने समाजासाठी दिशादर्शक होता. यापुढे देखील समाजातील वंचित व गरजूंना मदत करून सेवा करू, हीच माझ्या सौभाग्यवतीसाठी खरी श्रद्धांजली असेल, अशी भावना पंढरीनाथ विठोबा चावडे सर यांनी व्यक्त केली. या पुण्यस्मरणानिमित्त चावडे कुटुंबियांच्या वतीने विविध सेवाभावी व समाज उपयोगी उपक्रम केले. यामध्ये प्रामुख्याने अकोलेमधील मूकबधीर विद्यार्थ्यांसाठी भोजनासोबत दैनंदिन वापरासाठी लागणारे कपडे व त्यांचे प्रमुख साहित्य ठेवण्यासाठी विद्यालयात लोखंडी कपाट देण्यात आले. त्यासोबत अकोले शहरात असणाऱ्या हरिभक्त परायण जोंधळे महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील विद्यार्थ्यांना भोजन देत शाळा उपयोगी वस्तूंचे बॅगचे वाटप चावडे कुटुंबियांकडून करण्यात आले. या मदतीबाबत संस्थेचे अध्यक्ष यांनी आभार मानले. तसेच चावडे सर यांच्यावर आभारपर पोवाडा एका दिव्यांग विद्यार्थ्याने सादर केला. त्यानंतर अगस्ती मंदिरास श्री अगस्ती ऋषी आध्यात्मिक गुरुकुल अकोले या गुरुकुलातील विद्यार्थ्यांना देखील भोजन देत शालेय बॅगचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी संगमनेर येथील उद्योजक संजयजी मालपाणी, ज्येष्ठ विधितज्ञ केळी धुमाळ यांच्यासमवेत विविध मान्यवरांची उपस्थिती लाभली. अशा प्रकारे अतिशय भावमय व समाज उपयोगी दृष्टिकोनातून स्वर्गवासी सौ सखुबाई पंढरीनाथ चावडे यांचा द्वितीय पुण्यस्मरण कार्यक्रम संपन्न झाला.